akola आगार क्रमांक 2 मधील तेल्हारा व अकोट मार्गे बस या बसस्टँड नूतनीकरणाचे काम सुरू असल्याने akola आगार क्रमांक 1 मधून सुटणार. akola शहरातील मध्यवर्ती बसस्टँड आगार क्रमांक 2 मध्ये सिमेंट कॉन्क्रीट बसस्टँड नूतनीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून त्या अनुषंगाने akola आगार क्रमांक 2 मधील बस गाड्या ह्या akola आगार क्रमांक 1 जुने बसस्टँड टावर येथून सोडण्याचा निर्णय ST महामंडळाने घेतलेला आहे. तर नूतनीकरण सिमेंट कॉन्क्रीटचे काम जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत सर्व प्रवासी यांना जाहीर सूचित करण्यात येते की मध्यवर्ती बसस्थानक नवीन बसस्टँड येथे सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू असल्यामुळे akola व तेल्हारा मार्ग सोडून जाणारी व येणारी बसेस सोमवार दिनांक 22 जुलै 2024 पासून akola आगार क्रमांक 1 जुने बसस्थानक टावर चौक akola येथून सुटतील. तर या मार्गावर प्रवास करणारे प्रवासी यांनी akola जुने बसस्थानक टावर येथून प्रवास करावा. या दरम्यान akola छिंदवाडा, akola परतवाडा, akola अकोट akola, दहीहांडा दर्यापूर akola, मनब्दा भांबेरी तेल्हारा akola, नेर पंचगव्हाण तेल्हारा या वरीलप्रमाणे आगार क्रमांक 1 येथे गाड्या उपलब्ध राहतील. तर याबाबत सर्व प्रवाशांनी याची नोंद घ्यावी अशी माहिती आगार व्यवस्थापक 2चे विभाग नियंत्रक भिवटे akola विभाग akola यांनी माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली.
तर ह्या बसेस आता तुम्ही कुठून सोडणार आहात?
akola 2 आगार क्रमांक 2 मध्यवर्ती बसस्थानक येथे सिमेंट कॉन्क्रिटिंगचे काम चालू आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून काही फेऱ्या आपण akola आगार क्रमांक 1 टावर चौक येथून सोडत आहोत. त्यामध्ये मुख्यतः अकोट मार्गावरील अकोट akola, akola परतवाडा, akola तेल्हारा मार्गे मनब्दा, akola तेल्हारा मार्गे पंचगव्हाण, akola छिंदवाडा तसेच akola दहीहंडा दर्यापूर या फेऱ्या आपण दिनांक 22/7/2024 पासून जुने बसस्थानक टावर चौक akola या बसस्थानकावरून सोडण्यात येत आहेत. तरी प्रवाशांनी 22/7/2024 पासून या मार्गावरील प्रवाशांनी सदर फेऱ्यांचा लाभ घ्यावा असे रापा महामंडळाकडून आवाहन करण्यात येत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.